नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाईट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज जे आहे आजपासून आपलं कापूस सोयाबीन अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवरती पडण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्हाला माहीत होतं की गेल्या काही दिवसापासून या अनुदानाविषयीच्या तारखा वेळोवेळी बदलत होत्या, नियम वेळोवेळी बदलत होते, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अपडेशन, KYC, डॉक्युमेंटची मागणी केली जात होती आणि या सर्व गोष्टीच्या पळापळीमध्ये शेतकऱ्यांचा गैरसमज झाला की हे फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना नादी लावत आहेत आणि कुठल्याही प्रकारचे सरकारची जी काही इच्छा नाही की शेतकऱ्यांना हे अनुदान द्यायचं आहे. आणि मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसापूर्वी तारीख बदलली, परत 29 तारीख सांगितली होती आणि 29 तारखेला एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये जे आहे ते या योजनेचं जे काही सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचं ठरलं होतं, त्याचं उद्घाटन जे आहे त्या कार्यक्रमामध्ये माननीय श्री कृषीमंत्री श्री धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या हस्ते जे आहे ते करण्यात आलं आणि त्याविषयीची न्यूजसुद्धा आपण काल बघितली असेल, बघू शकता. या सर्व मान्यवरांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन करण्यात आल्यानंतर आजपासून जे आहे ते नाशिक, नागपूर या बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवरती सन 2023 खरीप हंगामातील जे काही अर्थसहाय्य आहे हेक्टरी 5,000 रुपये ते शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आपल्यालासुद्धा आज बऱ्याच ठिकाणी आपल्या इकडे सुद्धा जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांच्या अकाउंटला हे पैसे जे आहेत ते पडत आहेत. जर तुमच्या अकाउंटला अजूनही पैसे पडले नसतील तर वाट पहा, पण तुम्हाला 100% येत्या 24 तासामध्ये जे काही तुमचं अनुदान आहे ते तुमच्या बँक अकाउंटवरती DBT linked bank अकाउंटवरती पडणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना KYCसाठी वारंवार सांगितलं गेलं होतं त्या शेतकऱ्यांच्या अशासुद्धा कमेंट होत होत्या की हे सगळं फसवं आहे, KYC होत नाही, आम्ही KYC करणार नाही, ही सगळी खोटी योजना आहे. आणि काल 29 तारीख सांगितल्यानंतरसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचे मॅसेज आले की काय झालं अनुदानाचं, कधी येणार आहे. तर हे अनुदान काही मी वाटत नाही, जे काही सरकारचं अपडेट आहे, जे काही माहिती मिळते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतो. त्यामुळं अनुदान नाही आलं किंवा कुठल्याही प्रकारचा योजनेचा लाभ नाही भेटला तर त्याविषयी तुम्ही मला डायरेक्टली जबाबदार नाही धरू शकत की तुम्ही सांगितलं होतं तर त्याचं काय झालं. तर मित्रांनो असो, तर आजपासून जे आहे ते आपल्या शेतकरी बांधवांच्या अकाउंटवरती हे अनुदान जे जे आहे ते पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि कुठल्या कुठल्या शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हे अनुदान जे आहे ते पडलेलं आहे किंवा कुठल्या आपल्या कुठल्या विभागातील बांधवांना हे अनुदान पडलेला आहे अशा शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांची KYC राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांना माझी हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर KYC करून घ्या. KYCसाठी मी वारंवार सांगतोय, जर OTPद्वारे KYC होत नसेल तर थोडं कष्ट घ्या, CSC सेंटरवरती जावा, बायोमेट्रिक पद्धतीने KYC आपली होत आहे. आणि KYCसाठी बघू शकता की काय होतं आहे की KYC केल्यानंतर बऱ्याच लोकांना सक्सेसफुलचे मेसेज वगैरे येत नाहीत, फक्त डेट दाखवतं आहे, फक्त eKYC अशा प्रकारचं किंवा ई पीक पाहणी अशा प्रकारचं फक्त पोस्ट येते. तर तुम्ही थोड्या वेळानं नंतर ट्राय करू शकता अजून एकदा की आपली KYC झाली का वगैरे. तर मित्रांनो, KYC तुम्हाला कंपल्सरीच आहे. तुम्ही जर KYC केली नाही तर तुमचंच नुकसान होणार आहे, तुम्ही दुसऱ्याला दोष देऊ शकत नाहीत. आणि ज्यांनी शेतकऱ्यांनी सक्सेसफुली KYC केलेली आहे अशा शेतकऱ्यांना जे आहे ते सुद्धा पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि अजूनही सांगतो की ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे मिळत आहेत अशा शेतकऱ्यांना eKYC करायची गरज नाही, त्यांची ऑलरेडी KYC आहे. फक्त लिस्टमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्यांनाही OTPद्वारे किंवा बायोमॅट्रिक पद्धतीने आपली KYC जी आहे ते करून घ्यायची. आता KYC कशी करायची, कुठं करायची ह्या गोष्टीवरती आपण बघू शकता, इथं व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत. जर तुमची मोबाईलवरून होत नसेल तर कुठं जायचं आहे, काय करायचं आहे ह्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली देतो मित्रांनो. आणि जर आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं असेल तर बघू शकता अशा प्रकारे आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. तिथं वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न शेतकरी विचारत असतात, एकमेकांबरोबर चर्चा करत असतात, माहिती शेअर करत असतात. इथं तुम्हाला म्हणजे कुठल्याही प्रकारचं असं बंधन नाही की मी जे शेअर करतो तेच तुम्ही फक्त पाहायचं. इथं तुम्ही सुद्धा टाईप करू शकता आपले प्रश्न आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा बोलू शकता. तर मित्रांनो, व्हॉट्सअपला जॉईन होण्यासाठी सुद्धा लिंक आपण खाली दिलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आजपासून जे आहे ते येत्या 24 तासामध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांना जे आहे ते हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जे आहे ते त्यांच्या DBT linked bank अकाउंटवरती पडणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच सांगा आपल्याला अनुदान आलं आहे का, आणि अशाच प्रकारचं जर काही अपडेट नवीन असेल तर तुम्हाला नक्कीच कळवेल. आणि मित्रांनो, आपल्या स्पॉटलाईट मराठी यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब नक्की करा. याविषयीची माहिती जी आहे ते आपण वेळोवेळी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.